तर मित्रांनो, जालना या म्हैस बाजारामध्ये ही जी दावण आहे, तपासून म्हशीची दावण आहे. तपासून म्हशीची यांची ही दावण असते. मित्रांनो, खूप जुनी दावण आहे. व्यापारी आहेत, शेतकरी प्लस व्यापारी आहेत. तर यांच्या दावणीला ज्या म्हशी असतात, तपासून म्हशी असतात, चांगल्या क्वालिटीच्या ह्या म्हशी आणत असतात. तर आपण यांना एक अंदाजे किंमत विचारणार आहोत. बघू शकता, प्युअर गिर जाफर जाफर जातीच्या म्हशी यांच्या दावणीला असतात. प्रत्येक मंगळवारी जालना या म्हैस बाजारामध्ये यांची ही दावण असते. राम राम.
राम राम, बोला.
बरं बरं, आपला परिचय द्या ना एक वेळा.
अं, गाव गोंदलापुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हां, ठीक आहे ठीक आहे. आज किती आणल्या होत्या?
आज सहा म्हशी आणल्या, दोन निघल्या, चार राहिल्या.
हां, बाकी बाकी आहेत अजून.
हो
ठीक आहे, म्हणजे आठ दहा म्हशी तुमच्या असतात प्रत्येक प्रत्येक मंगळवारी.
हो, सात आठ सात आठ सात आठ म्हशी लावून असतात प्रत्येक हप्त्यात.
ठीक ठीक आहे ठीक आहे. बरं, हे जे माल भरता आपण, म्हशी भरताय, कुठून खरेदी केली असते?
आम्ही हा माल भरतो धुळे साईड, धुळ्याहून गोठ्याहून माल घेतो. काही बाजारातून जिथं आम्हाला चांगली म्हैस वाटेल तिथून घेतो आम्ही.
हां, बरोबर बरोबर बरं बरं बरं.
हो,
आता एक नंबर जी म्हैस आहे ती किती महिन्याची आहे?
ही चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची गाभण आहे.
हो, चार महिने.
अं, दूध आहे गेला?
दूध आहे ते दोन लिटर.
दोन लिटर दूध आहे, एक टायमाला दोन लिटर दूध.
हो, त्यामध्ये
बरं, किती किती किंमत सांगता याची?
त्याचे सांगायचे पंच्याऐंशी, घ्यायचे ऐंशी.
हां हां, बरोबर. सांगायचे पंच्याऐंशी हजार रुपये, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते, बरोबर. मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगतात ते. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची ही म्हैस आहे. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगता ते. बरं, हे दोन नंबरची?
दोन नंबरची नव्वद हजार रुपये सांगायचे, पंच्याऐंशी घ्यायचे.
हां, नव्वद हजार रुपये किंमत सांगतात ते. मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत सांगतात ते. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे असतात ते.
किती किती महिने? चार चार महिने.
बरं बरं बरं. ही ही शेवटची किती महिन्याची?
ते एक दहा, ती चार महिन्याची एक लाख दहा हजार रुपये.
चार महिन्याची, एक लाख दहा हजार रुपये सांगतात ते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते नाही का?
हो, कमी जादा करू गिऱ्हाईक.
तर मित्रांनो, बघू शकता, पूर्ण ज्या म्हशी असतात दुसऱ्यांदा किंवा पहिल्यांदाच म्हशी यांच्याकडे असतात, पहिल्यारू म्हशी असतात. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या ह्या म्हशी आहेत. बरं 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 बरं. मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंचावन्न बेचाळीस बेचाळीस.
नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंचावन्न बेचाळीस.
हो.
मित्रांनो, ज्यांना या म्हशी खरेदी करायची असेल नक्कीच या नंबरवर संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. बघू शकता, घनसावंगी तालुक्यातले हे व्यापारी आहेत. अशा प्रकारे यांची ही दावण आहे मित्रांनो. विशेष म्हणजे हे शेतकऱ्याची दावण आहे. तर मित्रांनो, म्हशी कशा वाटल्या नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, शिंगाळ म्हैस आहे, तोलावरती म्हैस आहे, बघू शकता, चांगल्या क्वालिटीची ही म्हैस आहे. तर आपण याला एक अंदाजे किंमत शेतकऱ्यांना विचारणार आहोत. बघू शकता, अशा प्रकारे म्हैस आहे.
भाव आपली का?
हा, काय म्हणलं?
काय नाव आपलं? नाव काय?
देवचंद चव्हाण.
कुठले आपण?
दर्गा.
बरं बरं. आता किती दिवस घेईल म्हशी?
एक हफ्ते कच्ची.
एक आठ दहा दिवस घेईल.
हा, एक दहा, एक दहा.
किती किंमत सांगताय? एक लाख दहा हजार रुपये फायनल.
आहे ना तुमच्याकडं?
आता तुमचा तुम्हाला बघून समजा गिऱ्हाईक आलं तर कसं सांगता फायनल?
एक दहा सांगितलं तर आपच कमी.
हा, एखादा एक लाख रुपये सांगताय समजा, नाही का?
हा,
ठीक आहे ठीक आहे, चालतं. का किती म्हशी आहेत घरी अशा?
घरी काय दोन आहे त्या.
बरं बरं. ही कधी घेतली होती आता?
हे झाले चार पाच महिने तपास सांगतो.
तपासून घेता तुम्ही आणि जवळ आले की विकायची?
जवळ आहे इथं काय
बरं बरं. ते परवडतं का धंदा दिवसा?
घाटा तोटा जनावर घाटा तोडा असते काय कमी असते जास्त.
हां हा, कमी येतं जास्त येतं, बरोबर आहे. आपल्या घेण्यावर असतं नाही का? ठीक आहे ठीक आहे, चालतं. तर मित्रांनो, हे जे बाबा आहेत म्हशी तपासून घेत घेत असतात आणि जवळ आले की विकत असतात. अशा प्रकारे यांचा हा बिझनेस आहे. तर ही म्हैस त्यांनी तपासून घेतली होती. आता म्हैस तोलावरती आहे, जवळ आली आहे, तर ते आता विक्रीसाठी जालना या म्हैस बाजारामध्ये आणली आहे. एक लाख रुपये किंमत सांगतात ते, पण एक सांगायची किंमत असते, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. अशा प्रकारे जालना या बाजारामध्ये म्हशीचे बाजार भाव आहेत. राम राम. काय म्हैस आणली होती का आज?
नाही ना, आज खरेदी करायला आलेले ना.
खरेदी खरेदी करा आले का? बघितले का?
बघितले आता चालू आहे.
बरं बरं. कसे आहेत तपासून म्हशीचे भाव कसे सध्या?
सध्या चांगले रेट आहे.
चांगले रेट आहे का? बरं
जपान पाच महिन्याची, चार महिन्याची सत्तर, ऐंशी, नव्वद, एक लाख दहा.
बरं बरोबर आहे. असे हा, अशा म्हशीचे एक लाख दहा हजार सांगता ते काय?
दोन दहा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
आपण मागितलं एक ऐंशीला.
ऐंशीला मागितलं का ते?
हा, एक ऐंशी.
हा जोडा. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. म्हैस म्हैस बघून भाव आहेत, बरोबर नाही का? म्हशीची क्वालिटी बघून.
हा, क्वालिटी.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.